हातकणंगले तालुक्यातील लोकनियुक्त सरपंच यांचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला धक्का. रेंदाळ गावातील लोकनेते सरपंच सौ सुप्रिया पाटील यांनी निवडणुकीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब गटातून निवडून आल्या होत्या. गावाचा सर्वांगीण गतिमान विकासासाठी आपण भाजपामध्ये प्रवेश केल्याचे पत्रकार परिषदेत घेऊन सांगितले. यावेळी या बोलताना म्हणाले की, मी भाजप प्रवेश केला आहे. हा गावाच्या विकासाला गती देण्यासाठी केला. जितका जास्तीत जास्त निधी गावासाठी उपलब्ध करता येईल तो उपलब्ध करून घेणे, सर्व वॉर्डामध्ये समप्रमाणात विभागून गावाचा संपूर्ण विकास करणार आहे. माझ्या या भाजप प्रवेशासाठी स्थानिक पदाधिकारी आमचे बंधू उमेश तांबे, श्री नितीन पाटील, श्री स्वराज पाटील, श्री शीतल पोद्दार यांनी प्रमुख भूमिका बजावली. भाजपा शहराध्यक्ष इचलकरंजी पैलवान श्री अमृतमामा भोसले हे माझ्या पाठीशी खंबीर राहिले. तसेच आमच्या भागाचे ज्येष्ठ नेते आदरणीय महावीर गाट अण्णा यांनी आम्हाला मार्गदर्शन केले आणि पोटच्या लेकीप्रमाणे माननीय नामदार श्री चंद्रकांत पाटील, आमचे मार्गदर्शक माननीय आमदार सुरेशजी हळवणकर, माननीय आमदार श्री प्रकाश अण्णा आवाडे यांनी माझ्या सदैव पाठीशी राहण्याचा निर्धार केला आणि माननीय आमदार राहुलदादा आवाडे, माननीय आमदार माननीय श्री अशोकराव माने बापू यांनी मला गावच्या गतिमान विकासासाठी सदैव सहकार्य करण्याचे व मला पाठबळ देण्याचे आश्वासन दिले. या सर्वांच्या उपस्थितीत मी भाजपमध्ये प्रवेश केलेले सांगितले. प्रतिनिधी शहाबुद्दीन घुडूबाई.
नमस्ते, मी सौ सुप्रिया भरत पाटील, लोकनियुक्त सरपंच, ग्रामपंचायत रेंदाळ. मी भाजप पक्षामध्ये प्रवेश मंत्री महोदय चंद्रकांतदादा पाटील, आमदार सुरेशरावजी हळवणकर साहेब, महावीरांना गाट, प्रकाशांना आवाडे, राहुल आवाडे, अशोकराव माने, नीता माने, तसेच उमाजी तांबे, नितीन पाटील, स्वराज्य पाटील, शीतल पोद्दार यांच्या उपस्थितीमध्ये मी भाजप प्रवेश केलेला आहे. भाजप प्रवेश करण्यापाठीमागे माझा हेतू एकच होता, गावच्या विकासासाठी भरघोस निधी मिळावा आणि आमची जी पाण्याची योजना आहे ती मार्गी लागावी. तसेच मी भाजप पक्षामध्ये प्रवेश केला तरी माझ्या सभागृहातील सर्व सन्माननीय सदस्यांना कोणताही भेदाभेद न करता त्यांना निधी सर्वांना समान दिला जाईल. आणि तसेच भाजप पक्ष माझ्यावरती जी जबाबदारी देईल ते मी प्रामाणिकपणे पार पाडेल. धन्यवाद.